सर्व दुकानधारकांना सूचित करण्यात येते की त्यांनी रस्त्यावर असलेले आपले साहित्य तसेच दुकानाबाहेर असलेले सर्व शेड तात्काळ काढून घ्यावे, अन्यथा सदर साहित्य नगर परिषदकडून जप्त करून घेण्यात येईल व होणाऱ्या नुकसानास प्रशासन जबाबदार राहणार नाही, आपण स्वतः जबाबदार राहणार करिता कळवण्यात येत आहे. तसेच दुकानाबाहेरील असलेले शेड तात्काळ काढून घ्यावेत, अन्यथा नगर परिषदकडून सर्व साहित्य जप्त करण्यात येईल.
वाशीम शहरातील अतिक्रमणावर प्रशासनाची कारवाई सुरू. दोन समुदायात वादानंतर वाढलेला तणाव लक्षात घेता रस्ते मोकळे करण्यास सुरुवात. काल वाशीम शहरात फेरीवाल्यांमुळे आणि रस्त्यावर झालेल्या अतिक्रमणामुळे दोन समुदायांमध्ये वाद निर्माण झाला. या वादात दगडफेक आणि तोडफोड झाली. या घटनेनंतर अखेर वाशीम जिल्हा प्रशासन खडबडून जागा झाला आहे. आज वाशीम शहरात परिस्थिती शांत असली तरी वाढलेल्या जातीय तणावाच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाने आजपासून कडक कारवाईला सुरुवात केली आहे. शहरातील मुख्य रस्ते अतिक्रमण मुक्त करण्याचं काम सुरू करण्यात आले आहे. प्रशासनाने ही मोहीम पुढेही सुरू ठेवण्याचा निर्णय घेतला असून शहरात शांतता राखण्यासाठी पोलीस प्रशासन सतर्क आहे आणि प्रयत्नशील आहे. दरम्यान शहरात शांतता टिकवण्यासाठी आम्ही कठोर पावले उचलत आहोत, नागरिकांनी सहकार्य करावे असं आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी नवदीप अग्रवाल यांनी केले आहे.
ते आपण अ, खूप वेळेस हा ड्राईव्ह घेतली होती आणि सगळ्यांना नोटीस पण दिलेला आहे, नगर परिषदनी पण आणि ट्रॅफिकच्या आर टी ओच्या खूप वेळेस झालेलं होतं, पण ते ऐकलेले नाही. ते आम्ही सगळेजण डिसाईड केलेलं होतं की अ, मतलब आर टी ओ आणि पोलीस आणि नगर परिषद आम्ही खूप वेळेस इथे आलेलो होतं आणि लाँग टर्म सोल्युशनबाबत आम्ही एकदा विचार करत होते. लाँग टर्म सोल्युशन आहे की कुठेही काही अतिक्रमणच्या अ, काढण्याचा खूप जादा मोठा इश्यू नाही आहे, की आपल्याकडे पार्किंगची खूप व्यवस्था आहे. अ, दोन तीन ठिकाणी आम्ही अ, शोधलेले आहेत, त्याच्यामध्ये फक्त पंचवीस ते तीस गाड्या लागतात, पण आपण श- शंभर ते दोनशे श- गाड्या लागू शकतात. तेच फक्त डिसिप्लिनचा इश्यू होता. डिसिप्लिनच्या इश्यूमध्ये हा आपला ड्राईव्ह करायचे आहे. नंतर अ, ते अ, आपले हा जो दुकान आहे, दुकानच्या समोर त्यांनी थोडा थोडा आपला अतिक्रमण वाढलेला होता आणि नंतर हातगाड्या लागलेली होती, त्यांना पण आपण जगा दिलेली आहे, सगळ्यांना जगा दिलेली आहे, पण फक्त डिसिप्लिनचा इश्यू होता. आता आपली ड्राईव्हचा हाही इश्यू आहे की वारंवार हा इश्यू येत होता आणि कालची जो घटना घडली त्या त्या- त्यामध्ये पण हा एक इश्यू झालेला होता की अ, जो वाद आहे ते खूप छोटा वाद होता आणि हे हा खूप मोठा झाला की वाद अशामुळेही होता, ते ते थोडासा आम्ही हा ॲक्शन घेत आहे.
सर, नगरपालिका आतापर्यंत पोलीस प्रशासनाला अ, सहकार्य करत नव्हती का? कारण बऱ्याच दिवसाचं हे अतिक्रमण आहे.
हा बऱ्याच दिवसाचा आहे, पण आता आम्ही अ, सगळेजण मिळून, मॅडम पण आले होते, डी एम मॅडम आले होते, सर आले होते, एस पी सर, आणि हम आपण डिसाईड करतो की सस्टेनेबल सोल्युशन काय आहे. समजा एक बारी आपण काढलेला, पण नंतर ते येत आहेत येत आहेत ते आणि ते मतलब ऐकत नव्हते. पण आता ती सस्टेनेबल सोल्युशन सांगितलं आहे त्यांना, ते सगळे व्यापारी किंवा फ्रूटवाले किंवा व्हेजिटेबलवाले त्यांना आपण समजून सांगितलं आहे की काय फायदा होणार आहे त्याच्यामध्ये आपण लाँग टर्म सोल्युशनचा करतो. हे आजची कारवाई नाही आहे, फक्त पुढचे दोन तीन आठवड्या आम्हा सगळे जण अशा प्रकारची करणार ताकी हा सवय लागणार आहे आणि ते काही प्रॉब्लेम होई नाही.
ओके.